नमस्कार मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर मैत्रिणींनो, आज मी तुम्हाला अठ्ठावीस साईजसाठी सुंदर अशी बॅकनेक डिझाईन दाखवणार आहे. तर चौकोनी गळ्यावर मी ती डिझाईन तुम्हाला दाखवणार आहे. खूपच सुंदर अशी डिझाईन आहे, आकर्षक आहे. तुमच्याकडे जर का ब्लाऊज पीसमध्ये काठ नसेल, प्लेन ब्लाऊज पीस असेल तरी देखील तुम्ही कॉन्ट्रास्ट कलरचा कपडा वापरून ही सुंदर अशी डिझाईन बनवू शकतात किंवा काठ असेल तरी देखील तुम्ही अशी डिझाईन बनवू शकतात. तर इथे बघा मी बॅक पार्ट कट करून ठेवलेला आहे. तर ब्लाऊज कटिंग कशा पद्धतीने करायचं आहे, पेपर कटिंग, तर त्याचा व्हिडिओ मी लवकरच डिटेलमध्ये आणणार आहे. तर इथे बघा मी तयार उंची ही साडे अकरा आहे, तर बारा इंचावर मी मार्किंग करून कट केलेला आहे. तर छोट्या म्हणजे खूप उंची कमी आहे या ब्लाऊजची. तर इथे मी अठ्ठावीस साईजसाठी आहे, तर अठ्ठावीसचा चौथा भाग प्लस इथे मी दोन इंच शिलाई मार्जिन टाय ठेवलेलं होतं. तुम्ही दीड इंच देखील शिलाई मार्जिन ठेवू शकतात किंवा काही जण सव्वा इंचच ठेवतात, पण शक्यतो दीड तरी तुम्ही ठेवायचा आहे, कारण एखादा कपडा असा असतो तर स्टिचिंग करत असताना त्याचे धागे निघाले म्हणजे कपडा कमी पडतो. त्यानंतर इथे मी शोल्डर इथे मी घेतलेलं होतं, हे बघा अशा पद्धतीने तुम्हाला मी इथे कट करून ठेवलेला आहे गळ्याचा पार्ट, त्यामुळे दिसत नसेल. तर इथे शोल्डर इथे मी पावणे पाच इंच घेतलेला आहे. त्यानंतर मुंडा खोली देखील मी सव्वा पाच घेतलेलं होतं. इथे तयार गळा हा फार कमी आहे, जास्त नाही, आठ इंचाचा गळा आहे. म्हणजे शक्यतो हे ज्या कस्टमरचं ब्लाऊज मी स्टिच करते तर त्यांचे गळे ब्लाऊजचे गळे फार मोठे असतात, हा फारच कमी आहे. तर इथे मी चौकोनी गळा कट करून घेतला आहे. मुंडा खोलीला देखील इथे आकार देऊन घेतलेला आहे. गळा रुंदी मी बघा याची वर दोन इंच घेतली आहे आणि खालच्या बाजूला मी इथे अडीच इंच घेतलेली आहे. कमी पसरट हा गळा आहे आणि चौकोनी गळा शक्यतो बघा खालच्या बाजूला कमी त्याचा म्हणजे गळा रुंदी घ्यायची आहे, नाहीतर पसरट होतो तो. तर इथे मी बॅक पार्ट कट केला आहे आणि तुम्हाला मगाशी कापड दाखवलं तर त्या कापडापासून आपण डिझाईन बनवणार आहोत. तर सगळ्यात आधी आपल्याला नेहमीप्रमाणे आपला मेन फॅब्रिक आणि अस्तरचा पार्ट एकमेकांना जोडून घ्यायचा आहे. तर इथे मी आता हे जोडून घेणार आहे. तर बघा दोन्ही पार्ट एकमेकांवर ठेवायचे आहेत आणि त्यानंतर मग आपल्याला हे स्टिच करून घ्यायचं आहे. कोणत्याही प्रकारचा तुमचा गळ्याचा आकार असेल तर या पद्धतीने तुम्ही जर का स्टिच केला तर फिनिशिंग छान येते. तर इथे आता आपल्याला हा अस्तरचा पार्ट अशा पद्धतीने ठेवून घ्यायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला व्यवस्थित असा ठेवायचा आहे. शिलाई यानंतर टाकून घ्यायची आहे, तर बरोबर असा ठेवून घ्यायचा आहे. आणि मग आपल्याला खालच्या बाजूला आणि गळ्याच्या अवतीभोवती आपल्याला शिलाई इथे टाकून घ्यायची आहे. तर इथे मी आता शिलाई टाकून घेणार आहे.
तर इथे बघा आता शिलाई अर्धा इंच जी मार्जिन असते तर त्यानुसार आपल्याला टाकून घ्यायची आहे, हळुवारपणे टाकायची आहे, कारण जर तुमचा सिल्कचा कपडा असेल किंवा जॉर्जेटचा कपडा असेल तर शिलाई टाकताना कपडा इकडे तिकडे सरकू शकतो आणि मग शिलाई तुमची तिरकस होते. तर इथे बघा मी खालच्या बाजूला आणि गळ्याच्या अवतीभोवती शिलाई टाकून घेतलेली आहे. आता आपल्याला गळ्याचा जो आतला एक्स्ट्राचा कपडा आहे तर तो कट करून घ्यायचा आहे. अगदीच म्हणजे कोपरावर कट नका करू, थोडा कपडा किंचित पाव इंच कपडा शिल्लक ठेवून मग कट करा. आणि अशा पद्धतीने आता कट झाल्यानंतर आपल्याला इथे कट्स लावून घ्यायचे आहेत, जेणेकरून चौकोनी गळ्याची फिनिशिंग छान येईल. तर हे बघा अशा पद्धतीने छोटे छोटे कट्स लावून घ्यायचे आहेत. तर इथे मी आता संपूर्ण बाजूला कट्स लावणार आहे. वर लावले नाही तरी देखील चालेल, फक्त गोल गळा असेल तेव्हा तुम्ही वर लावायचा आहे, पण जर लावले तर फिनिशिंग छान येते. आता हे कट्स लावून झालेले आहेत. आता आपल्याला हा जो पार्ट आहे तर तो सरळ करून घ्यायचा आहे आणि मग आपल्याला त्यावर दाब शिलाई द्यायची आहे. तर अशा पद्धतीने कट्स दिल्यामुळे ज्या वेळेला आपण हा कपडा आता पलटणार आहोत तर त्यानंतर फिनिशिंगसह तो तयार होतो. दाब शिलाई दिल्यानंतर आता हा मी सरळ करून घेतलेला आहे आणि व्यवस्थित असा करून घ्यायचा आहे. हे बघा अशा पद्धतीने जो आपला चौकोनी भाग आहे तर तिथे व्यवस्थित करायचा आहे. बघा आपण दाब शिलाई दिलेली नाही तरी देखील फिनिशिंग दिसते. तर आता इथे संपूर्ण बाजूला आणि खालच्या बाजूला आपल्याला दाब शिलाई देऊन घ्यायची आहे. दाब शिलाई देताना बघा कोपरावरच दाब शिलाई तुम्ही द्यायची आहे आणि दोन्ही पार्ट बघा व्यवस्थित पकडायचे आहेत. तर आता दाब शिलाई देताना जर का तुम्ही कोपरावर दिली नाही आणि साईडला दिली तरी देखील ब्लाऊजची फिनिशिंग बिघडते. त्यामुळे दाब शिलाई देताना नेहमी तुम्ही गळ्याच्या अवतीभोवती देत असाल किंवा खाली देत असाल तरी देखील कोपरावरच द्यायची आहे. तर इथे बघा दोन्हीही बाजूला मी दाब शिलाई देऊन घेतलेली आहे. आता बघा आपल्याला इथे हे आपलं दा शिलाई देऊन झालेले आहे. आता इथे संपूर्ण बाजूला आपल्याला शिलाई द्यायची आहे आणि एक्स्ट्राचा भाग असेल तर तो कट करून घ्यायचा आहे. नेहमी बघा आपण ब्लाऊजची कटिंग करत असतो त्यावेळेला अस्तरचा पार्टपेक्षा आपल्याला मेन फॅब्रिकचा पार्ट थोडा जास्त कट करायचा असतो. इथे मी शिलाई टाकून एक्स्ट्राचा भाग कट केला आहे. त्यानंतर इथे आपल्याला आता मागचे टक्स देखील देऊन घ्यायचे आहेत. तर इथे मी आता टक्स देऊन घेणार आहे. टक्स कशा पद्धतीने द्यायचे तर डिटेलमध्ये मी सांगणार आहे. शोल्डरचा मध्य घेऊन बघा अशा पद्धतीने फोल्ड करायचा आहे आणि त्यानंतर टक्सची उंची टाकायची आहे. दोन्ही कपडा एकमेकांवर व्यवस्थित ठेवायचा आहे. इथे वरच्या बाजूला आणि खालच्या बाजूला दाब मागे पुढे करून व्यवस्थित असं फिट करून घ्यायचं आहे, म्हणजे जेणेकरून आपला टक्स उसवणार नाही.
त्यानंतर धागे आपल्याला कट करायचे आहेत. दुसरा टक्स देखील मी इथे टाकून घेणार आहे. सेम त्याच पद्धतीने टाकायचा आहे. शोल्डर पासून मध्ये फोल्ड करायचा आहे या पद्धतीने आणि त्यानंतर दुसरा टक्स दाबायचा आहे. इथे देखील वर आणि खाली दाब मागे पुढे करून फिट करून घ्यायचा आहे. तुम्ही ब्लाऊजची फिटिंग करतात तेव्हा देखील तुम्हाला त्याच पद्धतीने करायचं असतं. तर इथे आता दुसरा टक्स देखील मी देऊन घेणार आहे. कपडा व्यवस्थित ठेवायचा आहे, म्हणजे बाहेरचा जो मेन फॅब्रिकचा भाग आहे तर तो गोळा व्हायला नको. अगदी सावकाशपणे हळुवारपणे मी तुम्हाला छोट्या छोट्या टिप्ससह ही डिझाईन दाखवते, म्हणजे तुम्हाला यापुढे प्रॉब्लेम होणार नाही. आता इथे अशा पद्धतीने प्रेस करायचा आहे, म्हणजे वर फुगा तयार होणार नाही. इथे नेहमी याच पद्धतीने तुम्ही प्रेस करायचा आहे. आता आपला हा पार्ट जोडून झाला आहे. इथे बघा मी अशा पद्धतीने हा कपडा घेतला आहे, तर तो इथे मी फोल्ड करून घेतला आहे आणि त्यानंतर ब्लाऊजवर जी आपली मार्किंग आहे तर त्याच पद्धतीने मी गळ्याचं इथे ठेवून घेतलेली आहे, म्हणजे मार्किंग करून घेतलेली आहे. बघा इथे गळ्याची उंची जेवढी आहे त्याच पद्धतीने केलेलं आहे. म्हणजे मेन फॅब्रिकवर मी जी मार्किंग केलेली होती आणि जोडून घेतलं आहे तेवढंच मी इथे मार्किंग केलेलं आहे. त्यानंतर इथे मी तुम्हाला ठिकठिकाणी खुणा केलेल्या दिसत असतील. तर हे आता जे मी राऊंड शेपमध्ये आकार देणार आहे तर हे राऊंड तुम्ही तुमच्या हिशोबाने कमी जास्त करू शकतात. तर इथे मी तीन ते चार तुम्ही हे राऊंड करू शकतात. तर हा ही जी उंची आहे तर त्या उंचीचे मी तीन समान भाग केलेले आहेत. हे बघा अशा पद्धतीने. आणि खालच्या बाजूला थोडं तुम्हाला जास्त दिसत असेल. आता बघा बाहेरच्या बाजूला आपल्याला काय करायचं आहे, तर इथे बाहेरच्या बाजूला आपल्याला डिझाईनसाठी मार्किंग करून घ्यायची आहे. तर इथून साधारणपणे दीड ते दोन इंचावर तुम्ही घ्यायचं आहे. तर इथे मी आता मार्किंग करून घेणार आहे. हे बघा अशा पद्धतीने. आणि त्यानंतर बघा हे जे आपण उंची तयार उंचीचे समान तीन भाग केले आहेत तर त्या प्रत्येक भागाचा आपल्याला सेंटर काढायचा आहे. आणि त्यानंतर बाहेरच्या बाजूला आपल्याला हे बघा अशा पद्धतीने पाऊण इंच मार्किंग करून रेषा आखून घ्यायची आहे. तर तीनही भागावर मी तसंच केलेलं आहे. आता आपल्याला इथे डिझाईनसाठी आता मार्क करायचा आहे. तर कशा पद्धतीने डिझाईन तयार करायची आहे बघा मी आता दाखवते.
आता आपल्याला इथे आकार देऊन घ्यायचा आहे. सुंदर अशी डिझाईन तयार होते. म्हणजे तुमच्याकडे जर काठ नसेल किंवा मॅचिंग तुमच्या साडीमध्ये कपडा, ब्लाऊज पीसमध्ये कपडा नसेल तरी देखील तुम्ही कॉन्ट्रास्ट कलरचा कपडा वापरून ही सुंदर अशी डिझाईन तयार करू शकता. तर इथे बघा मार्किंग केलेल्या भागावर आपल्याला हे जोडून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने सर्कल आपल्याला तयार करून घ्यायचे आहेत. हे बघा या पद्धतीने खूप सुंदर तयार होते ही डिझाईन. मी ही डिझाईन बनवली तर अजून ही डिझाईन बघून तीन ते चार कस्टमर्सने सेम डिझाईन बनवून घेतली आणि ज्या कस्टमरचं हे ब्लाऊज होतं तर त्या कस्टमरने देखील त्याच्या आणखी दोन ब्लाऊजवर ही डिझाईन बनवून घेतली होती. तर इथे खालच्या बाजूला बघा मी ब्लाऊजची जेवढी उंची आहे तेवढा कपडा घेतला होता. तर इथे मी दोन इंचावर मार्किंग केलं आहे आणि त्यानंतर इथे अशा पद्धतीने आकार दिलेला आहे. हे बघा या पद्धतीने. आणि आकार दिल्यानंतर आता आपल्याला या सर्व जे आहे तर त्याची कटिंग करून घ्यायची आहे, थोडा डार्क करून घ्यायचा आहे. तर इथे मी आता हे कट करून घेणार आहे. कट करताना बघा सगळ्यात आधी आपल्याला हा जो राऊंड शेप दिलेला आहे तर ते कट करून घ्यायचं आहे. सांभाळून कट करायचं आहे, नाहीतर तुमचं म्हणजे दिलेला आकार बिघडू शकतो. आता बाहेरच्या बाजूला कट झालेला आहे, खालचा कपडा देखील मी कट केला आहे. आता हा जो चौकोनी आकार आहे तर तो आपल्याला कट करून घ्यायचा आहे. तर इथे मी आता हा आकार कट करून घेणार आहे. हे बघा अशा पद्धतीने व्यवस्थित कट करायचा आहे आणि त्यानंतर मग मी तुम्हाला हा जो आपण आकार कट केला आहे तर तो उघडून दाखवते. सुंदर असा आकार तयार झालेला आहे. काही जणांना चौकोनी ब्लाऊज जर असेल तुमचा म्हणजे चौकोनी गळा असेल तर डिझाईन सुचत नाही, तर अशा पद्धतीच्या डिझाईन्स तुम्ही तयार करू शकतात. सुंदर असा आकार तयार झालेला आहे. आता आपल्याला बघा मेन फॅब्रिक आहे आपला आहे म्हणजे बॅक पार्ट आहे तर तो घ्यायचा आहे. त्याचा आपल्याला सेंटर काढून घ्यायचा आहे, व्यवस्थित एकमेकांवर ठेवायचा आहे आणि त्यानंतर सेंटरला आपल्याला खालच्या बाजूला मार्किंग करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने जर तुम्ही सेंटर काढला तर तुमचा कपडा व्यवस्थित जोडून होतो आणि टक्स देखील तुम्ही बघू शकता एकदम सेम अंतरावर आलेले आहेत. तर इथे चॉकच्या साहाय्याने आता मार्क करून घ्यायचा आहे आपल्याला, थोडं डार्क करून घ्यायचा आहे म्हणजे आकार जोडताना तुम्हाला प्रॉब्लेम होणार नाही. तर इथे मार्किंग झालेली आहे. आता आपल्याला आपला जो कट केलेला आकार आहे तर तो आकार घ्यायचा आहे. हे बघा अशा पद्धतीने तुम्ही डायरेक्ट अशा पद्धतीने ठेवून जोडू शकतात किंवा मग याचा देखील तुम्ही सेंटर काढू शकतात. तर या पद्धतीने आपल्याला सेंटर काढल्यानंतर याचा देखील सेंटर मी काढून घेतलेला आहे.
हे बघा व्यवस्थित असं ठेवायचं आहे, नाहीतर आकार तुमचा बिघडू शकतो. तर इथे बघा मी अशा पद्धतीने लेस घेतलेली आहे. तर रेडीमेड सॉरी लेस नाही, पायपिंग घेतलेली आहे. तुम्ही कापडापासून देखील पायपिंग तयार करू शकतात, पण मी इथे तयार पायपिंग घेतलेली आहे, कारण गोल्डन कलरचे थोडे वर्क आहे साडीवर, त्यामुळे मी मॅचिंग अशी घेतलेली आहे. तर इथे आता कोपऱ्यांवर कट्स लावून घेतले आहेत आणि आता आपल्याला इथे पायपिंग जोडून घ्यायची आहे. तर अशा पद्धतीने पाव इंच कपडा फोल्ड करायचा आहे आणि तयार पायपिंगवर ठेवून आपल्याला संपूर्ण गळ्याच्या अवतीभोवती पायपिंग लावून घ्यायची आहे. अशा पद्धतीने आधीच तुम्ही पायपिंग लावली तर नंतर मग छान जोडली जाते. तर इथे बघा व्यवस्थित अशी मी पायपिंग लावून घेतली आहे, किती फिनिशिंगसह लावून झालेली आहे. धागे अशा पद्धतीने कट करून घ्यायचे आहेत. आता बघा आपली पायपिंग लावून झाली आहे. आता बॅक पार्टवर आपल्याला हे जोडायचं आहे. तर आता हा तयार केलेला आकार आहे तो व्यवस्थित ठेवायचा आहे आणि अशा पद्धतीने आपल्याला गळ्याच्या अवतीभोवती बरोबर पायपिंगला लागून शिलाई टाकून घ्यायची आहे. तर इथे मी शिलाई आता टाकून घेतलेली आहे. त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, हे बघा व्यवस्थित अशी फिनिशिंगसह ही जोडून झालेली आहे पट्टी आपली. तर आता आपल्याला व्यवस्थित असा आकार ठेवून घ्यायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला आता इथे शिलाई टाकू शकतात किंवा डायरेक्ट तुम्हाला लेस वगैरे इथे लावायची असेल तर तुम्ही डायरेक्ट लेस जॉईन करू शकतात. सुरुवातीला शिलाई टाकली तर छान नंतर लेस आपली जोडली जाते. तर इथे बघा आता मी लेस घेतलेली आहे. तर गोल्डन कलरचीच लेस आहे आणि जाड बारीक तुम्ही तुमच्या हिशोबाने घेऊ शकतात. तर मी मीडियम साईजची आहे, म्हणजे अगदी जाडही नाही किंवा अगदी बारीकही नाही अशी घेतली आहे. आता अशा पद्धतीने आपल्याला ही संपूर्ण बाजूला बाहेरच्या बाजूला जोडून घ्यायची आहे. तर इथे मी आता ही दोन्हीही बाजूला जोडून घेणार आहे. आता मीडियम साईजची आहे त्यामुळे लेसच्या दोन्ही बाजूला शिलाई टाकून मी ही जोडून घेणार आहे. हे बघा अशा पद्धतीने आपल्याला ती जोडायची आहे. संपूर्ण बाजूला मी ती जोडून घेणार आहे. हे बघा खालपर्यंत आले म्हणजे इथे हा जो आकार कट केला आहे त्याची किंचित पट्टी आपल्याला फोल्ड करायची आहे पाव इंच. त्यानंतर त्यावर देखील आपल्याला शिल लेस घ्यायची आहे आणि शिलाई टाकून घ्यायची आहे. तर इथे बघा मी संपूर्ण बाजूला लेस लावून घेतले आहे. सुंदर असा आकार आपला हा तयार झाला आहे. आता इथे बाहेरच्या बाजूला देखील आपल्याला एक लेअर अजून लावायचा आहे, तर इथे मी लावून घेणार आहे. आतल्या बाजूला देखील तुम्ही लावून घेऊ शकतात किंवा नुसत्या बाहेरच्या बाजूला देखील लावू शकतात, पण कस्टमर ज्याप्रमाणे सांगतात त्याप्रमाणे तुम्ही स्टिचिंगचं काम करायचं आहे.
तर इथे मी आता सुरुवातीला आतल्या बाजूला लावून घेणार आहे आणि मला जर वाटलं तर मी बाहेरच्या बाजूला देखील लावेल. तर इथे लेस लावून झालेली आहे, छान दिसते आपली डिझाईन. तर इथे बघा आता आपल्याला काय करायचं आहे, एक कपडा ब्लाऊज पीसचा शिल्लक होता तर तो मी इथे घेतलेला आहे. त्यानंतर आपल्याला बघा हा कपड्याची मी म्हणजे मेजरमेंट तुम्हाला सांगते. तर हे बघा इथे अडीच बाय साडेतीनचा आहे, तुम्ही अंदाजाने घेऊ शकता. तर अशा पद्धतीने आपल्याला तो आता उलट फोल्ड करायचा आहे. हे बघा अशा पद्धतीने. आणि त्यानंतर आपल्याला बघा शिलाई इथे टाकायची आहे, तर कशा पद्धतीने टाकायची आहे, थोडं अंतर सोडायचं आहे आणि संपूर्ण बाजूला आपल्याला शिलाई टाकून घ्यायची आहे. तर इथे मी आता शिलाई टाकल्यानंतर मग तुम्हाला दाखवते. आणि कोपरावर इथे देखील फिट करायचं आहे, म्हणजे आपली शिलाई उसवणार नाही, कारण आपल्याला हा कपडा पलटवून घ्यायचा आहे. तर इथे दोन बाजूंना पूर्ण मारायची आणि तिसऱ्या बाजूला थोडं अंतर सोडून मग तुम्हाला शिलाई टाकायची आहे. तर इथे कॅमेरा थोडा हलला होता त्यामुळे तुम्हाला ते दाखवू शकले नाही. कोपऱ्यांवर अशा पद्धतीने एक्स्ट्राचा कपडा कट करून घ्यायचा आहे आणि त्यानंतर हे जे कोपरे आहेत तर तिथे छोटे छोटे कट्स लावायचे आहेत, म्हणजे कपडा आपण हा पलटवणार आहोत तेव्हा चारही कोपऱ्यांवर छान फिनिशिंग येईल. तर इथे मी कट केलेला आहे आणि आता आपल्याला जिथे मी शिलाई टाकली नाही त्या बाजूला आपल्याला त्या बाजूने आपल्याला ते फोल्ड करून घ्यायचं आहे. अगदी सावकाशपणे मी ही डिझाईन तुम्हाला शिवून दाखवलेली आहे. तुम्ही कोणत्याही पद्धतीच्या ब्लाऊजसाठीही तयार करू शकतात, काठपदर साडीसाठी देखील ही तुम्ही तयार करू शकतात. आता इथे फोल्ड करून घ्यायचं आहे आपल्याला हे आणि त्यानंतर मग आपल्याला चारही कोपऱ्यांवर टोकदार वस्तूच्या साहाय्याने कोपरे व्यवस्थित करून घ्यायचे आहेत आणि त्यानंतर शिलाई आपल्याला यावर टाकायची आहे. तर संपूर्ण बाजूला शिलाई टाकायची आहे. इथे कपडा आतमध्ये घ्यायचा आहे थोडा, जिथे आपण शिलाई टाकली नव्हती आधी तिथे, आणि मग तिथे देखील व्यवस्थित फिट करून घ्यायचं आहे. तर संपूर्ण बाजूने मी आता शिलाई टाकून घेणार आहे. हे बघा शिलाई इथे टाकलेली आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, इथे आपल्याला हा जो सेंटर आहे तर तिथून अशा पद्धतीने आधी प्लेट्स घ्यायचे आहेत आणि नंतर सेंटरला आपल्याला त्याला जोडून घ्यायचं आहे. तर छोटासा बो आपल्याला तयार करायचा आहे. तर इथे सुई दोऱ्याच्या साहाय्याने तुम्ही इथे शिवू शकतात किंवा मशीनची शिलाई तुम्ही टाकू शकतात, दोन्हीपैकी काहीही तुम्ही करू टाकू शकतात.
छोटंसं बो बनवल्याने देखील सुंदर असा लुक येईल आपल्या ह्या डिझाईनला. तर दोन तीनदा शिलाई टाकून आपल्याला हे फिट करून घ्यायचं आहे. बघा इथे मी आता धागे देखील कट करून घेतलेले आहेत. तुम्ही कॉन्ट्रास्ट कलरचा देखील कपडा घेऊ शकतात आणि बो तयार करू शकतात. आता इथे अशा पद्धतीचं मी बटन घेतलं आहे, तर ते बटन देखील मी इथे लावणार आहे आणि आपल्याला बॅक पार्टवर हे जोडून घ्यायचं आहे आता. तर हे बघा बटन मी इथे आधी फिट करून घेतलं आहे आणि त्यानंतर बरोबर इथे सेंटरला आपल्याला ते लावून घ्यायचं आहे. हे बघा अशा पद्धतीने खूप सुंदर दिसते मग आपली डिझाईन. तुम्ही आधी बो तयार केला आहे तर तो स्टिच करून घेऊ शकतात, नंतर त्यावर बटन लावू शकतात. पण इथे मी आता सुई दोऱ्याच्या साहाय्याने इथे फिट करून घेणार आहे. इथे तुम्ही लटकन देखील छोटे छोटे बनवू शकतात किंवा डायरेक्ट नुसतं असं ठेवू शकतात, एखादा पॅच तुम्ही लावू शकतात. तर इथे मी आता हे बघा छोटीशी दोरी त्याला लटकन बनवून घेतलेले आहेत, तर ते आपल्याला इथे आता जोडायचे आहेत. तर बघा सुरुवातीला अशा पद्धतीने ते ठेवायचे आहेत, हे बघा अशा पद्धतीने, आणि त्यानंतर आपल्याला इथे फिट करून घ्यायचं आहे. तर मी आता सुई दोऱ्याच्या साहाय्याने ते फिट करणार आहे. लटकन बनवल्यामुळे अजून सुंदर दिसते आपली डिझाईन. हे बघा इथे तुम्ही डायरेक्ट गाठ बांधू शकतात किंवा मग आधी दोरी फिट करून मग बटन लावू शकतात. तर इथे मी गाठ बांधून घेतलेली आहे आणि त्यानंतर हे बोळ या बॅक पार्टवर जोडून घेणार आहे. जी डिझाईन मी बनवली आहे तर त्यातलाच कपडा शिल्लक होता, त्याचे लटकन मी इथे बनवलेले आहे. तर आता जोडल्यानंतर तुम्ही बघू शकता खूप सुंदर दिसते डिझाईन. अशा पद्धतीच्या चौकोनी ब्लाऊज गळा असेल तुमचा किंवा तुमचा पंचकोनी गळा असेल तरी देखील तुम्ही बनवू शकतात, गोल गळ्यावर देखील बनवू शकतात, पण चौकोनी गळ्यावर खूप शोभून दिसते ही डिझाईन. तर नक्की अशा पद्धतीची डिझाईन बनवून बघा. तुम्हाला जर का काही कमी वाटली असेल किंवा अजून काही बघायचं असेल व्हिडिओमध्ये नवनवीन तर नक्की कमेंटमध्ये कळवा. नक्कीच मी तशा पद्धतीचे व्हिडिओ तुमच्यासाठी आणण्याचा प्रयत्न करेल. तर अशा पद्धतीने सुईमध्ये चार पदरी धागा ओवायचा आहे आणि त्यानंतर फिट करून घ्यायचा आहे. तर बघा बो देखील आपला फिट झालेला आहे. इथे तुम्ही दोरी लावू शकतात, पण नसेल लावायची तरी देखील चालेल, कारण आपण हा जास्त पसरट तयार केलेला नाही. तर एखाद्या कस्टमरला दोरी हवी असते तर दोरी कशी लावायची, तर शोल्डरपासून खाली तीन इंचावर मार्किंग करायचं आणि मग तिथे दोरी तुम्ही लावू शकतात. परफेक्ट अशी तुमची फिनिशिंग येते आणि गळा पसरट होत नाही.
तर नक्की अशा पद्धतीची डिझाईन बनवून बघा, कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. आणि चॅनलवर नवीन असाल तर अशाच पद्धतीच्या नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि समोरील बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ मी तुमच्यासाठी आणत जाईल आणि त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील आणि कुठलाही व्हिडिओ तुम्ही मिस करणार नाहीत. तर चला मग पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओसह, नवीन डिझाईनसह. धन्यवाद.